काय रे
रिपोर्ट
मी करंजाडीचा पोलीस पाटील सरपंच रिपोर्ट लिहितो की आमच्या गावात मर्डर झालेला आहे, ते तुम्ही चौकशी करायला लवकर या. चल रे, किती लांब आहे रे?
मर्डर नाही, मरून गेला आहे.
हो याला म्हणतात रे. किती लांब आहे?
तीन सत्तर ऐंशी किलोमीटर.
अरे बापरे, इतकी लांब जावं लागेल का?
हो, ती गाडीने जाय, जीपणोने जाय, फफटे फफाटीने जाय आणि सेलकुलने जाय, केटोन ना जातो.
मग कसं काय जावं लागेल?
पैदल गाडी.
चला मग, चल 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 चल.
चला.
गेलाय. हे कोणत्या गावाला रे?
नगारिया
मर्डर कुठे झालेला आहे?
करंजाडीमध्ये.
मग नगर कशाला घेऊन जातो?
अरे पण तीच वाठान विहिरी वाट નથી ને.
चल. हे कोणत्या गावाला रे?
दोघे गाव.
डगेगाव. डगेगाव कशाला घेऊन जातो बडव्या?
ए आगाडी निघी गया काय?
हा, डगेगाव कशाला घेऊन जातो?
हिरा पोडी.
चल.
हो.
हे कोणत्या गावाला?
वाघोदा.
वाघोदा. वाघोदा कशाला घेऊन जातो रे?
वाघोदा कोंजाली जागा आहे.
असं का, जवळच आहे ना?
हो, जवळ आहे. दोन तीन किलोमीटर री हो.
चला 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 चला. हे कोणत्या गावाला?
डोकारिया फॅक्टरी.
फॅक्टरी. तिकडे कशाला घेऊन जातो रे?
ए आजी आगाडी निघी गया. फिरवा फिरवा, चल चला चला चला, फिरवा फिरवा.
हे कोणता गावाला?
डेग्या पडा.
डेग्यापाडा. डेग्यापाड्याला कशाला गुजरातमध्ये कशाला घेऊन जातो रे?
ए कोणत्याने कोणत्याने पोड्या मोया त्याने आपण कानी निघी गया.
हा? मजा करतो का बडव्या?
नाही साहेब, जागे री.
चल मग.
हा.
हे कोणत्या गावाला रे?
कुतर मुंडा.
कुतर मुंडा नाही, कुकुर मुंडा. काय कुतर मुंडा?
हा, कुतर मुंडा.
आणि कुकर मुंडा कशाला घेऊन जातो रे?
ए टाकी ना सीधा काढी लेतो काय.
हे कोणता गावाला रे?
करंजाडी.
करंजाडी.
हो.
पोलीस पाटील सरपंच कुठे गेले?
हो, सरपंच पोलीस पाटील.
बोला.
हा हा साहेब हाती दिवा.
बोलवा रे.
हा सरपंच पोलीस पाटील हे खूप शिपाडे आले. हा, आणि खूप खूप दानगे आहे.
अरे पोलीस वाले आखे म्हणजे खूप दानगे रहते हैं.
आणि तिया वयम बी सावतो ना.
हा हा.
कठीण काम आले रा.
केले वेळ आहे.
ए साहेब
हो.
नमस्कार साहेब.
नमस्कार. तुम्ही कोण?
मी सरपंच.
आणि तुम्ही कोण रे? काय तुमच्या गावात मर्डर झालेला, तुम्ही कुठे होते रे?
साहेब आमची यात्रा आहे.
हो.
आणि यात्राच्या ठिकाणी आम्ही देवपूजन करतो, तिथे आम्ही बसलो होतो.
मग मर्डर कसं काय झाला?
आता कसं काय झालं आम्हाला काय ठाऊक सर?
कसं नाही ठाऊक तुम्हाला?
आम्हाला माहिती नाही.
तुम्ही सरपंच पोलीस पाटील आहे का?
हो, आम्ही रिपोर्ट आम्ही पाठवला.
पाठवला, मग मर्डर कसं काय झालं रे?
आता काय माहिती कसं काय झालं.
कुठे झालेला आहे मर्डर?
शेतामध्ये आहे साहेब, दोन मिनिट बसा.
कुठे दिला रे?
साहेब
एकला आपल्या मन फोटो काढले थाकी जाय.
नाहरा जन डानगे तिया काही ना काही बिडारोन जोन हरवा जे है तिया कुछ बोजो है। साहेब हे बिडारा काढून ठेव. हा हा.
ए खुर्ची लाव ना.
हो, खुर्ची ली अभी थी. हा
अरे
तिका रोबलो जाई होरा
ना वाडू मोते की ना खिन ठोकी
नाही रे, तू काही हा मजा करतो का?
या मोयदा तवेरी का हो ना मोते की ना की ठोकी वे तू.
गुरुजन हो रे हो.
हा साहेब लिया साहेब बसा बसा बसा
साहेब बसून जा साहेब. एक काम के किसन दादा हादिरा पोलीस वाले हले आखले मारखा है.
का इनाम दादा किसन चलो किसन दादा आ तो तो आ किसन दादा ए औरा आम्ही काही वेळ का काही बी येऊन रिपोर्ट दी देतो साहेब बुडी आले है.
होय काही बी आले.
हा तुला हजेरी आहे साहेब.
राम राम साहेब.
नमस्कार. तुम्ही कोण?
माना किसन नाव आहे.
मर्डर कुठे झालेला आहे?
आमा खेतू आखे साहेब.
कसं काय मर्डर झालेला आहे?
साहेब दोन मिनिटे ऊपर तुला एक गोट पूछू आहे.
काय सांग काय
साहेब हे कपडे अंधारामध्ये पावले का उजवाडामध्ये?
तुला काय करायचंय रे?
नाही उजवाडामध्ये का अंधारामध्ये?
उजवाडामध्ये पावले आहे.
उजवाडामध्ये साहेब.
हो हो.
तो पोस्टमन खुल्लो जाय
बडव्या आता सांगतो का?
मुद्रित गेवरी रिपोर्ट आलो ते की थवडा रियो काय
आता सांगतो बडव्या. तुमचं नाव किसन आहे रे?
हा साहेब.
तुमच्या शेतात मर्डर झालेला आहे.
हा साहेब.
तुम्ही कुठे गेले होते?
आणि ते धुले गेलो साहेब.
कशाला?
खेतू ते कामात होती आले.
मग मर्डर कसं काय झालं शेत तुम्ही शेतात?
साहेब मला काही ना मालूम आहे.
कसं नाही माहित? कोण गेले होते शेतात?
काही ना मजुरी आखलो बिले आणि दारा.
कोण मजूर? त्याला बोलवा, इकडे बोलवा.
नाही ना हिरी फिरी नामा जावते हमू का हमू का सरकारी वकील आहे का
तो दारा आहे साहेब. हा दारा आणि तो तिकडे बसलेला आहे ना तो भिले आहे.
हो चल चल इकडे ये रे.
नाही अख्खा नारोज मा भले का डंगर उचली हो मा भले का डंगर उचली हो.
चल इकडे ये. शेतात तुम्ही गेले होते रे?
हो साहेब.
काय बघितलं शेतात?
तोटा
सडन मर्डर कसं काय झालेलं आहे?
मर्डर साहेब हम रस्तो तीन जातला हाती मोजणी आते कम से कम चालीस पन्नास वेरी चालीस पन्नास नाही आते चालीस पन्नास होते
हो मग असं तो आत्तेच रे
हाती ते मजुरे आमू लागवी देतला आणि टोटाम पेलोन पडलो होतो भाई माहू आहे नाही शपथ ना मालूम साहेब.
हो कसं काय पडलेलं होतं रे? कोण कोण गेले होते?
आमू भिले दादा अरे भिले दादा.
बोलवा त्याला पण बोलवा रे. बोलवा त्याला.
हा भिलिया ओ नींदे पड़ी गई हो दादा केटाल नींद ने लगे इंडिया गोठे में होता कौन रे ए ए तो आजलो आते ने हा चोडी गया वाटोली ऊपर हो जो हा ही जो परे
हा का काय रे शेतात तुम्ही गेले होते रे?
हा
हो नमस्कार साहेब.
नाही शेतात तुम्ही गेले होते?
हा गेला ना.
शेतात काय पाहिलं तुम्ही?
हा
काय पाहिलं?
ए माने जुदो हम जाए ई याल देखलो देखलो हम जाए हो वागदा है फिर तो लतो जे देखाय तनी या होतू देख देखाई रा ना या होतू माहू है.
हा कहने के रहते हैं का तो वीर सोंगरियो है तो आज डिपार्टमेंट में हूँ है.
हाँ
हा साहेब, हा ते शेतामध्ये झालं ना, खून झालं ते आम्ही नाही केलं साहेब.
बघ हा मग कोणी केलं खून?
आम्ही शेतामध्ये पाहायला गेलो, मग आम्हाला किशन दादानी मजूर पाठवले होते.
हो,
आम्ही गेले पण पहिलेच पडले होते.
कसं काय पेलं पडलं होतं रे?
ए ओपलो खिजवाय मिजवाय जाय ठोकी मारवाचा वावे काय कुठे की एक दे तुला हो रुपया दिऊ मैं पण कोणी मारले अखे ने तर साथी ठोकी नाखी दे मायू मालो आखे दे आता ना फिर तुल बेंसो दे.
हा हो हा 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 हा
हा
ना पोहे पोहले पडा साहेब. साहेब महिना मायो आता आम्हाला काय पहिले मोडले आता
कोणी मारलं मग? काय मग काय करायचं आता?
शेतामध्ये जावं लागेल. चला शेत
चला शेतात चला रे, चला शेतात चला, चल चल चला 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 शेतात चला.
तुम्हाला कुठे ते करा ना आम्ही नाही.
काय मेरा हनुमान को जातो आणि ई यान केटाय हाती है ई केंडी में लले रा
आज लाग येणार तो जातो ना लाग येणार तुझी ते.
नारा या या साहेब हरिया या साहेब हरियालो आणि तुमु केडा हरियाले आणि यान केडाय हाती रा
काय
ए आम्ही सोबत आलो ना रे.
काय रे
अरे जात है आणि म्हणते ना देखाय साहेब
मग मग
काय
तुले गोट फुचू मन ठोको मुको नाही
कशाला मारू मी?
गाय मायने देऊ ने.
नाही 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 नाही.
साहेब ओ साहेब बेन तुम बेनिया फॅमिली आहे का?
काय नाही नाही नाही, आम्ही दुसरे दुसरे राहते, पण आहे आम्ही ड्युटी सोबतच करतात.
फॅमिली आहे का? ड्युटी यारी जे दिहा बी राती बी
हा हा, नाईटला पण, दिवसा पण, रात्री पण, दिवसा पण सोबतच ड्युटी करतात.
ओ साहेब रे का?
हा आम्ही ती
हा साहेब ज्या कोण नोकरी लागलो वेले तो ढोर ना तपास्या कायला तुम राती बी जात है ड्युटीले काय तुमच्या हल्लम डुल्लम वगैरे
हा हा.
ए काय म्हणतो रे बडव्या?
ओय मूर्खा,
काय म्हणतो?
पेन thank देखत है
तोंड सांभाळून बोलत जा.
ना पेन साहेब आई को गलत को के का
काय काय बोलत गोग्यो का?
ए आया कोणी वागता नजवेरी है की आई वो वकील ना हो. ए साहेब तू आदिवासी देखो क्या आपको जाती देखो क्या तू आदिवासी है ने का?
काय रे? थोडं थोडं गोगील तुला.
आती कहाँ
काय मजाक करतो का? मजाक करतो नालायक येड्या कुठल्या.
नारा आपो जाती है ते खूप दबाव होणे
मग तुला काय करायचंय? चला शेतात चला, चला शेतात चला, चला चला
तो का अमु अमु त्यांना गठोर तुका अमु साहेब तो ती पडलो आहे तो ती पडलो आहे.
पुढे पुढे आहे मॅडम. मॅडम या बघून या.